अजित पवार यांच्या अपघाताची पहिली खबर पोलिसांना देणारे आटोळे यांनी महाराष्ट्र टाइम्सला संपूर्ण घटनाक्रम सांगितला. ते म्हणाले, गोजूबावीच्या विमानतळावर विमानं येणं जाणं आमच्यासाठी नवीन नाही. आज दादा अजित पवार विमानाने येणार आहेत हे आम्हाला माहिती होतं. मात्र अचानक विमानाचा वेगळाच आवाज आला. त्यामुळे चमकून पाहिलं असता विमान डाव्या बाजूला कलून जमिनीवर कोसळले. त्यातून धूर निघत होता. पडले असे ओरडत आम्ही गावकऱ्यांनी जीवाच्या आकांतानं मोटारसायकलीवरून विमानाच्या दिशेनं धाव घेतली. सकाळी आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटाच्या सुमारास ही दुर्घटना घडली. मी आयडीबीआय बँकेपाशी डेअरीतच थांबलो होतो. गोजूबावीच्या विमानतळावर विमानांचे प्रशिक्षण चालते. बडे मंत्री, उद्योगपतींचे हवाई दौरे असतात. त्यामुळे विमानाचा आवाज आम्हाला काही नवा नाही. मात्र या विमानाचा आवाज वेगळाच येत होता. विमान डावीकडे कलून पार खाली आले होते. ते अर्धा मिनिट पुढे गेले नसते तर गावातच कोसळले असते. धावपट्टीकडे जाण्याच्या प्रयत्नात असतानाच विमान कोसळले. मी घाबरून एकशे बारा या आपत्कालीन हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधला. पण त्यावर एक क्रमांक दाबा, दोन क्रमांक दाबा अशा तांत्रिक सूचना येत होत्या. त्यामुळे मी अजित पवारांचे निकटवर्तीय व विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त किरण गुजर व परिचयाच्या पोलीस अधिकाऱ्याला फोन केला. विमानाजवळ पोहोचत असतानाच त्यातून कोणीतरी बाहेर पडत असल्यासारखे दिसू लागले. इतक्यात मोठा स्फोट झाला म्हणून आम्ही बिचकून मागे सरकलो. स्फोट होण्यापूर्वी दादा बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असावेत. ते दृश्य पाहून काळजाचा ठोका चुकला. आमचे पाय थरथर कापत होते. विमान डाव्या बाजूला कलून पडलं होतं. विमानाचा दरवाजा उघडा होता. कदाचित प्रवाशांनी बाहेर उडी मारून जीव वाचवावा यासाठीचा तो प्रयत्न होता. अचानक एखाद्या बॉम्बसारखा मोठा स्फोट झाला. तो भीषण आवाज आणि आगीचे लोळ पाहून आम्हीही घाबरून मागे पळालो. त्यानंतर थोडी हिंमत एकवटून जवळ गेलो तेव्हा चित्र विदारक होतं. किरण गुजर तिथे पोचले होते. त्यांना रडू कोसळलं होतं. आम्ही ग्रामस्थांनी मिळून विमानातील चार जणांना बाहेर काढलं. त्यात तीन पुरुष आणि एक महिला होती. त्यांच्या अंगरक्षकाचा चेहरा स्पष्ट दिसत होता. धावत जाऊन घरातून चादरी आणल्या आणि त्या देहावर पांघरल्या. त्यामध्ये एक अजित पवार होते यावर विश्वासच बसत नव्हता. पण किरण गुजरांनी दादांना ओळखले होते असे आटोळे यांनी सांगितले. या.